नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक बारा यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ही एकात्मिक बाल विकास योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, केंद्र शासन शासनाचे राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणते आहेत? केंद्र शासनाचे राष्ट्रीय बाल पुरस्कार खालीलपैकी कोणते आहेत ते आपल्याला ओळखायचे आहेत. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बाल शक्ती पुरस्कार. हे काय मित्रांनो केंद्र शासनाचे राष्ट्रीय बाल पुरस्कार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नवोदय विद्यालयात मुलींसाठी किती टक्के आरक्षण आहे? नवोदय विद्यालयात मुलींसाठी किती टक्के आरक्षण आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तेहतीस टक्के. नवोदय विद्यालयामध्ये मुलींसाठी तेहतीस टक्के हे आरक्षण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, सर्व शिक्षा अभियान केव्हा सुरू करण्यात आलेले आहे? सर्व शिक्षा अभियान हे केव्हा सुरू करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार एक साली सर्व शिक्षा अभियान हे सुरू करण्यात आलेले अभियान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य पाच पॉईंट झिरो योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? मिशन इंद्रधनुष्य पाच पॉईंट झिरो योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मिशन इंद्रधनुष्य पाच पॉईंट झिरो योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, राष्ट्रीय स्वस्थ स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आलेली म्हणजे कार्यक्रम कधी सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सात जानेवारी दोन हजार चौदा रोजी राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रम हा सुरू करण्यात आलेला कार्यक्रम आहे. म्हणजे सात जानेवारी दोन हजार चौदा रोजी हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण कधी स्वीकारण्यात आलेले आहे? मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण कधी स्वीकारण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बारा जानेवारी सॉरी बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण हे स्वीकारण्यात आलेले आहे. कधी आहे मित्रांनो? बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांचे लाभार्थी कोण आहेत? राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांचे लाभार्थी कोण आहेत ते आपल्या खालीपैकी ओळखायचे आहेत.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जन्मतः ते अठरा वर्षांचे बालक हे काय मित्रांनो राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे लाभार्थी आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, न्यायाधीश के हेमा समिती कशासाठी नेमण्यात आली आहे? न्यायाधीश के हेमा ही समिती कशासाठी नेमण्यात आलेली समिती आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे यासाठी न्यायाधीश के हेमा ही समिती नेमण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमांतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमांतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पोलिओ लसीकरण मोहीम ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमांतर्गत ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. कोणती मित्रांनो? पोलिओ लसीकरण मोहीम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार केव्हा प्रदान केले जातात? राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार हे केव्हा पुरस्कार म्हणजे प्रदान केले जातात असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौदा नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय म्हणजे राजीव गांधी मानव सेवा हे पुरस्कार प्रदान केले जातात. कधी केले जातात? चौदा नोव्हेंबर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना डॅडॅसमध्ये सुरू झालेली आहे. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना डॅडॅसमध्ये सुरू झालेली आहे म्हणजे कोणत्या साली ही योजना सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार चारमध्ये ही योजना सुरू झालेली आहे. कोणती योजना मित्रांनो? कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना ही चार म्हणजे दोन हजार चार साली ही योजना सुरू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, नवोदय विद्यालयात डॅडॅसमध्ये सुरू झालेले आहे. नवोदय विद्यालय डॅडॅसमध्ये सुरू झालेले आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ही योजना म्हणजे नवोदय विद्यालय हे सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अभियानांतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देणारी कोणती संस्था आहे? अभियानांतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनीसाठी आत्मसंरक्षण प्रशिक्षण वर्षभर देणारी कोणती संस्था आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हर घर दुर्गा. काय म्हणतो? हर घर दुर्गा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी मिशन इंद्रधनुष्य योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार चोवीस रोजी लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? मनोधैर्य योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी ही मनोधैर्य योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. कधी आहे मित्रांनो? दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, डॅडॅस हा दिवस महिला सन्मान दिन म्हणून साजरा केला जातो. डॅडॅस हा दिवस महिला सन्मान दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सव्वीस ऑगस्ट या दिवशी महिला सन्मान दिन म्हणून साजरा केला जातो. कधी केला जातो मित्रांनो? सव्वीस ऑगस्ट. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या महिला सन्मान दिवसची संकल्पना डॅडॅस होती. दोन हजार चोवीसच्या महिला सन्मान दिवसाची संकल्पना डॅडॅस होती, म्हणजे कोणती संकल्पना होती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. हे काय मित्रांनो, दोन हजार चोवीस ही महिला सन्मानची संकल्पना होती. काय होती? तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, डॅडॅस या दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. डॅडॅस दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक ते सात सप्टेंबर या दिवशी म्हणजे या दरम्यान राष्ट्रीय पोषण हा सप्ताह साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती म्हणजे बालक हे डॅश डॅश धोरणात स्वीकारण्यात आलेले आहे. अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती बालक म्हणजे बालक हे डॅश डॅश धोरणामध्ये स्वीकारण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी ही स्वीकारण्यात आलेले आहे. काय स्वीकारण्यात आले? अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती म्हणजे बालक डॅश डॅश धोरण म्हणजे राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी हे स्वीकारण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, भारताने बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास डॅश डॅश रोजी मंजुरी दिलेली आहे. भारताने बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारामध्ये म्हणजे करारासाठी डॅश डॅश रोजी मंजुरी दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली. हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, राष्ट्रीय पोषण सप्ताह राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना डॅश आहे. राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना डॅश आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सर्वांसाठी पौष्टिक आहार ही काय मित्रांनो राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजारची दोन हजार चोवीसची संकल्पना आहे. काय आहे? सर्वांसाठी पोष पौष्टिक आहार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मासिक पाळी बाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविला जात आहे? मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविला जात आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये राबविला जात आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, डोंगर दुर्गम वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येसाठी अंगणवाडी स्थापन करण्यात येते? डोंगराळ दुर्गम वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येसाठी अंगणवाडी स्थापन करण्यात स्थापन करण्यात येते? म्हणजे किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी स्थापन करण्यात येते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हजार किंवा त्यांच्यापेक्षा लोकसंख्या कमी असलेल्या दुर्गम म्हणजे डोंगरी डोंगर दुर्गम भाग वाळवंटी किंवा भागामध्ये एक अंगणवाडी स्थापन करण्यात येते, म्हणजे हजार किंवा कमी लोकसंख्या असल्यामुळे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, साधारणतः अंगणवाडीतील बालकाचे वजन किती वेळा घेतले जाते? साधारणतः अंगणवाडीतील बालकांचे वजन किती वेळा घेतले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महिन्यातून एकदा घेतले जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, चोवीस जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? चोवीस जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राष्ट्रीय बालिका दिन हा साजरा केला जातो. कधी केला जातो मित्रांनो? चोवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ कोणत्या देशामध्ये झालेला आहे? औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ हे कोणत्या देशामध्ये झालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इंग्लंड या देशामध्ये झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, आईने मुलाला चालवावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. आईने मुलाला चालवावे या वाक्यातील आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भाव्य प्रयोग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव निवडले आहे? गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव हे निवडलेले आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दांडी गाव हे निवडलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma भारताच्या कोणत्या बंदरात येऊन पोहोचलेला आहे? इसवी सन आठ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सॉरी चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma भारताच्या कोणत्या बंदरात येऊन पोहोचलेला आहे म्हणजे पोहोचला होता? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कालिकत या बंदरामध्ये येऊन पोहोचला होता. कधी पोहोचला होता मित्रांनो? चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, तानाजी लढता लढता मेला या वाक्यात आपला प्रयोग ओळखायचा आहे. तानाजी लढता लढता मेला या वाक्य आपला प्रकार या वाक्याचा ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे केवल वाक्य आहे. काय मित्रांनो? केवल वाक्य हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, कोकणच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहते? कोकणच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेरेखोल ही नदी वाहते. कधी कोणीकडे वाहते मित्रांनो? कोकणच्या दक्षिणी सीमेजवळ कोणती नदी वाहते? तेरेखोल ही नदी वाहते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे? पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्री विजयपुरम हे म्हणजे पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून श्री विजयपुरम हे केंद्र सरकारने घोषित केले आहे. कोणते नाव देण्याची घोषणा केली आहे? श्री विजयपुरम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, मांजराकडून मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्मणी प्रयोगातील आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यास कोणते विरामचिन्ह हे वापरले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो हा पण. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पूर्ण विरामचिन्ह हे वापरले जाते. वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यास पूर्ण विरामचिन्ह हे वापरले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, स्त्री स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पंडिता रमाबाई यांनी स्त्री धर्म हा नीती हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, रामाने रावणास मारले हा कोणता प्रयोग आहे? रामाने रावणास मारले हा कोणता प्रयोग आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भाव्य प्रयोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. कोण्या ठिकाणी मित्रांनो? नाशिक या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.